नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे anda masala. इथे मी पाच अंडे घेतलेत. आता अंडे पहिले मी उकडून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे टोपात गरम करायला ठेवले पाणी. आता अंडे आपल्याला चांगले उकडून घ्यायचेत. चला आता अंडे उकडतायत तवर बघा इथे मी पेस्ट बनवून घेणार आहे. लसूण, अद्रक आणि मिरची घेतली लाल आणि कोथिंबीर घेतली. आता पेस्ट करून घेते मिक्सरला. बघा वाटून घेतले मी असं अद्रक, लसूण, हिरवी मिरची म्हणजे ती लाल मिरची आपली सुकलेली, आणि याच्यात मी एक चमचाभर असं पाणी टाकून वाटून घेतले. याला पेस्ट करून घेतली आहे. हे बघा अंडे बी असं चांगले उकडून घेतले. आता काढून घेते मी. बघा अंड्याचे साल काढून घेतलेत मी. आता ह्यांना मी असं सुरीनी असं हे करून घेते, चिरा पाडून घेते. म्हणजे आपण जे मसाला लावून ह्याला तर आतपर्यंत जाईल पूर्ण मसाला. सगळ्या अंड्याला मी असंच चिरा पाडून घेणार आहे. हे बघा इथे कढईत मी तेल गरम करायला हलकंसं तेल टाकले, जास्त नाही टाकलं. आता इथे मी टाकणार आहे बघा थोडीशी लाल मिरची, मीठ आणि हळद घेतली आहे. ते अंडे परतून घ्यायचे त्याच्यात. आता सगळीकडे लावून घेऊ आपण आणि याच्यात आपण हे आता अंडे टाकून घेऊ. चांगले आपल्याला अंडे असे ह्याच्यात भाजून घ्यायचे. हे बघा चांगला असा मसाला लागला का, हळद, मिरची, मीठ. हे बघा अंडे चांगले मी असे परतून घेतलेत बघा मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये. आता हे अंडे काढून घेते आणि याच्यातच आता तेल टाकणार, याच्यातच भाजी बनवणार आहे मी. आता अंडे काढून घेते बाहेर. हे बघा आता त्याच्यातच मी तेल टाकले बघा एक चम्मच भरून, लहान चम्मच आहे. आणि बारीक चिरलेला कांदा आता टाकणार आहे ह्याच्यात मी. एकदम बारीक चिरून घेतलाय कांदा. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आपल्याला कांदा. हे बघा आता कांदा हलकासा परतून घेतला. आता याच्यात मी पेस्ट बनवलेली अद्रक लसूण हे टाकून घेते आणि आपण ही पेस्ट पण चांगली अशी परतून घेऊ तेलामध्ये कांद्यासोबतच. हे बघा हे बघा पेस्ट पण चांगली अशी परतून घेतली. आता बारीक चिरलेले टमाटे आहेत ते पण टाकू आपण आता ह्याच्यात आणि चांगलं असं मिक्स करून घेऊ. आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं मीठ, म्हणजे आपले टमाट्याचे मऊसूद होतील, थोडंसं टाकणार आहे. आता मग होऊ देते मी टमाटे चांगले आणि टमाटे पण आपण चांगले आता परतून घेऊ. हे बघा मसाले पण असे मस्त मऊसूद झालेत बघा. हे बघा असं मी चमच्याने हे करून घेतलं होतं मसाल्यांना, याला टमाट्यांना. आता इथे घेतलंय बघा मी गरम मसाला, धने, लाल मिरची आणि हळद. आता हे पण टाकू आपण याच्यात. आता हे मसाले जळावा नाही म्हणून याच्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे. असं पहिले मिक्स करून घेते आणि मग पाणी टाकते थोडंसं बस. आणि याला आता झाकून जरा कमी गॅस करून हे मसाले पण परतून घेते. हे बघा मसाला पण मस्त असं तेल सुटलंय बघा, एकदम मस्त मसाला पण असा झालाय आपला तयार, अशी ग्रेव्ही अंड्याची. आता याला परत मी चमच्याने असं रगडून घेते. हे बघा आता याच्यात टाकणार आहे, आपल्याला लागेल तसा रसा करायचा. पाणी टाकते आता ह्याच्यात, जसं पाहिजे तसं पाणी टाका. त्याच्यात अजून मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आणि मीठ टाकायचं चवीपुरतं. पहिले याच्यात टाकणार आहे कोथिंबीर बारीक चिरलेली. आता याच्यात टाकणार आहे थोडंसं पाणी.
जसं पाहिजे रसा करायचा. आणि चवीपुरतं मीठ पहिले थोडंसं टाकलं होतं टमाट्यामध्ये. हे बघा आता चवीपुरतं टाकायचं, अजून थोडंसं टाकते. आता ह्याला उकळी आली का पाण्याला मग आपण याच्यात अंडे टाकूया. हे बघा आता रशाला पण अशी उकळी आली बघा, त्याच्या ते फ्राय केलेले अंडे मी आता टाकते. आणि आपल्याला आता झाकण ठेवून बस एक उकळी आणायची आहे, बस झालं. याच्यावर झाकण ठेवून आता मी याला उकळून घेते चांगलं. हे बघा उकळून घेतली आता मी भाजी. आणि इथे मी रसा पण ठेवला आहे बघा, तुम्हाला जसं पाहिजे तशी सुकी करू शकता, रशाची करू शकता. तयार आहे आता आपली अंड्याची भाजी. हे बघा एकदम मस्त अशी, ना पातळ ना काय, घट्ट बंड्या भाजी तयार आहे. हे बघा आता भाजी पण झाली आपली अंडा मसाला. याच्यावर थोडीशी आता परत कोथिंबीर टाकते आणि आता गॅस बंद करूया. बघा किती मस्त बनवून तयार झाला आपला अंडा मसाला. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.